सगळ्यांची सेल्फी चालू आहे. आम्हाला पण काढायची पण जागाच देत नाही. हे नवीन आहे काहीतरी. आणि इथे पोरं आता बुद्धिबळ खेळतात. अरे वा. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये. मी Akshay Rasam घेऊन आलो तुमच्यासाठी नवीन ब्लॉग. तर मित्रांनो, हे निसर्ग बघून, असं झाडं बिडं बघून असं वाटत असेल तुम्हाला मी गावी आलो, पण गावी नाही आलोय. मी आपल्या ठाण्यामध्ये नमो गार्डनमध्ये आलोय. ते आहे कोलशेतमध्ये, म्हणजे ठाण्याच्याच कोलशेतमध्ये. माझ्या इकडनं पाच पकड येऊन पंधरा मिनटं लागतात यायला. आणि जर स्टेशनवरनं तुम्हाला यायचं असेल तर अर्धा तास किंवा वीस मिनटं लागतील रिक्षाने किंवा ऑटोने किंवा बसने. तर मित्रांनो, जरा बरेच दिवसांनी आलो आहे सोनालीला परीला बाहेर फिरायला न्यायला, सॉरी फिर फिरायला आणायला. आणि गरमी खूप झाली इथे, खूप वाढली. तर आमची ही बबी टकलू झाली. तर तुम्हाला दाखवणार आहे मी आज ठाण्याचा नमो सेंट्रल ग्रँड पार्क. चला तर बघूया आपण काय काय आहे ग्रँड पार्कमध्ये आणि जरा फिरूया आणि मजा करूया जरा.
गणपती बाप्पा मोरया,
मंगल मूर्ती मोरया.
विठाबाय विठाबाय.
परी, आजू कुठे? आजू आजू कुठे आहे?
का कुठे काका? काका काका बोलते.
हा.
काका कुठे काका? <laughs> बोलली
ये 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 बोल.
ये ये. काकाला बोलली ये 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 ये.
ये ये.
नाही ये परी.
काकाला ये ये.
काकाला बोल ये ये
जा
ये ये बोल ये ये का.
बा. गणपती बाप्पा मोरया.
मंगल मूर्ती मोरया. <laughs>
विठाबाई विठाबाई.
परी आजू कुठे? आजू आजू कुठे आहे? का कुठे काका? काका काका बोलते.
हा.
काका कुठे काका? <laughs> बोलली
ये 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 बोल.
ये ये. काकाला बोलली ये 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 ये.
ये ये.
नाही ये परी.
काकाला ये ये.
काकाला बोल ये ये
जा.
ये ये बोल ये ये का का का. चला आता फिरूया आपण ग्रँड सेंट्रल नमो पार्क. तर मित्रांनो आता आपण चाललोय तिकीट काढायला आणि तिकीट काहीतरी वीस रुपये पर पर्सन आणि शनिवार रविवार काहीतरी तीस रुपये पर पर्सन. तर मित्रांनो हे तिकीटसाठी लाईन आहे आणि मी तिकीट काढून झालो. आपली तिकीट आहे. आज बुद्ध पौर्णिमा असल्यामुळे तीस रुपये घेतले, नाहीतर वीकडे असल्यावर वीस रुपये घेतात. ही आमची गुंडू. देखते हळू हळू पडशील काय. ये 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 लवकर ये. आणि हा मस्त असा निसर्ग आणि सगळीकडे झाडं झाडं आहेत. ह्या झाडाला आंबे लागलेले आहेत, काहीसे दिसत आहेत. तर मित्रांनो आता पाठी बघता तुम्ही गर्दी वाढत चालली आहे. आम्ही पण थोडा ले नेहमीप्रमाणे आम्ही लेट होतो, काय माहिती. तर जरा जाऊया बोलो, घरी पण जरा कंटाळा आलेला आणि फिरूया जरा, परीला पण फिरूया. बऱ्याच दिवसांनी आम्ही पण बाहेर निघालोय तिघा जण. आणि ही आमच्या परीची बॅग, त्याच्यामध्ये असतं परीचं दूध वगैरे, तिचं खाणं पिणं. आणि जर तुम्ही शनिवार रविवार येत असाल तर खूप गर्दी असते इकडे.
परी, हे परी, परी नाही ऐकत ती.
चला.
आणि ही लहान लहान पोरं इथे खेळत आहेत. ये लहान लहान पोरं फक्त खेळू शकतात, मोठ्या पोरांना इथं अलाउड नाही. आणि खूप मस्ती करतात इकडे पोरं. आमच्या वेळी असं नव्हतं, हे आता खूप भारी भारी झालं यांना. हे बघून असं लहानपणीची आठवण आली मला.
रशी पकड, रशी पकड दोन्ही हाताने.
तेव्हा आता आपण चाललोय प्ले झोनमध्ये. स्पोर्ट्स रेंज या साईडला आहे, थीम गार्डन आणि लेक झोन हे सगळं दाखवलेलं आहे त्यांनी, कुठे कुठे कसं कसं जायचं. चला आता जाऊया. लहान पोरांचं काय तिकडे?
आता मी पण पहिल्यांदाच चालले ना.
हो का, मी पण पहिल्यांदाच आहे का?
हा,
पण तू आता बोललीस ना त्यांच्याबरोबर लहान पोरांचं एक वर्षाच्या,
प्ले झोन म्हणजे तिथेच आहेत ना.
हा ते लहान लहान पोरांसाठी. मग आता कसं बोललीस का? कहाणी मी पलटी. चला, अरे तू काय मजा बिजा करतेस का नाही? परी स्माईल दे जरा. आणि इथे पोरं आता बुद्धिबळ खेळतात. मित्रांनो इथे पुढे आहे प्ले झोन आणि जर दमले असेल तर इकडे पाणी पियायला भेटतं. तर मित्रांनो हे आलंय आता प्ले झोन, सहा वर्षा मुलांखाली त्यांच्यासाठी आहे, मोठ्यांसाठी नाही आहे. पोरं भारी भारी खेळतात. हे आमच्या परीला कुठे बसवायचा? हा बसूया परीला आता.
हे बा हे बा हे बा,
परी हे बघ काय करायचं बघ,
परी जाते तू? ये ये बरू, ये ग माझा बाबा ये.
भारी भारी एक नंबर. नुसती मजा करतात ते लहान लहान पोरं. तो बघा एक कुठे चढलाय वरती.
अरे वा, घोडोबा आले, घोडोबा. <laughs> आमचे घोडोबा कुठे गेले? आले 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 आले. <laughs> परी कर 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 कर, या ये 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 ये
बाहेर ये.
ये ये ये. परी कसा?
नीट पकडा ना. कसं पकडलं तर तोंड दिसत.
हम्म
सिनेमॅटिक मधनं घ्या.
हा, हे दोघं भारी करतात. हा सोनाली, हे दोघं मस्त करतात. हे काहीतरी नवीन वाटतंय. अरे वा, तिकडनं जायचं, इकडनं बाहेर यायचा. पोरं आतमध्ये खेळतायत, बाहेर येत नाहीत.
नहीं नहीं, इधर से जाओ. का गए?
हे नवीन आहे काहीतरी.
भाई के बाद हाँ हाँ उनको करने दो फिर.
हे पोरं कुठे चालली आहे सोनाली? मित्रांनो, आता आपण चाललोय धीम गार्डन मध्ये. आणि धीम गार्डन कसं असतं हे मला पण नाही माहिती. चला तर बघूया. आणि पहाटे इकडे गर्दी आहे धीम गार्डनला जायला. चला, तुला मजा आली काय ग? ना आली आली आली. अरे वा, आलंय हे धीम गार्डन. आणि इकडे चालू आहेत प्रोजेक्ट चालू आहेत. चल धीम गार्डन बघायला. काय ग सोनाली, चल. भारी वाटतंय असं जरा हिरवं हिरवं, आणि त्यात आपलं धीम गार्डन. वा, एक नंबर आहे धीम गार्डन.
आणि इथे सेल्फी सेशन चालू आहे, फोटो काढतायत. वा. आणि इथे पुढे गर्दी आहे. आणि हा आपला धबधबा आवडला का धबधबा? जरा आंघोळी करायला भेटली तर बरं झालं असतं का. इथे सेल्फी सेशन चालू आहे.
ते छान वाटतंय ना? ते छान आहे ना?
हो, आणि ते असं वेगळंच आहे म्हणजे. चल जाऊन बघूया कसं काय ते. Side side. तर मित्रांनो चालून दमला असाल तर इथे बसायला पण आहे. इकडनं या साईडला जायला ब्रिज बनवलाय पाण्याच्या वरना, भारी वाटते म्हणजे थोडंसं यू एस टाईप हेच आहे. तर आपण मगाशी बघितलेला ब्रिज, त्याच्यावरनं चाललो आहे त्या साईडला. तर वरनं कसं वाटतं ते बस दाखवूया. आणि थोडं इथे सेल्फी पण काढू शकता. तर मित्रांनो वीकडे असून पण गर्दी आहे. आणि तर मित्रांनो ब्रिजवरनं हा आपला निसर्ग आणि त्या साईडला धबधबा आणि बाकी हे टॉवर.
आणि आणि त्या साईडला दाखवूया, तिकडे बोटिंग पण करू शकता. आणि मस्तच बनवलेलं आहे या लोकांनी. बाकी आजूबाजूला हे बिल्डिंगचे काम चालूच आहे. असं इकडे आलं तर बघून वाटतं इंडियात नाही, वेगळं म्हणजे युएसलाच असं वाटतं, पण हे इंडियामध्येच आहे, आपल्या ठाण्यामध्ये. गणपती बाप्पा बरी, गणपती बाप्पा ये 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 हा ए तुम्हाला काय हे करते ए ए. तर मित्रांनो आता ब्रिजवरनं आम्ही उतरलोय. आता आम्हाला माहित नाही आम्ही कुठे आलोय, कारण सगळा इथे बुलबुले आहे. जरा चाललो, परीला पाणी पाहिजे. तर एक इकडे भारी केलं ह्या लोकांनी, म्हणजे सगळं युएस टाईप आहे. तर तुम्हाला दाखवतो मी Namo Grand Central Park. सगळीकडे झाडं आहेत. मला ही सगळी झाडं मस्त वाटली, हिरवं हिरवं. आणि काहीतरी पोरांना खेळण्यासाठी असं गा उपलब्ध करून दिलेलं आहे. वीकडे असून पण गर्दी आहे. इथं लिहिलंय फ्लोरा टेलिस, हा जे काय असेल ते.
टेरेस टेरेस हो टेरेस.
आणि हा निसर्ग एक नंबर आहे, पण मला लय आवडला.
भाई सीमा मेरे को बोली मानो मानो सीमा नहीं बोली मैं तिथे लाईटी लागल्या छान वाटतं नाही?
काय लाईट नाही लागले आहेत का?
तिथे लाईटी नाही लागल्या.
आणि वेगळंच काहीतरी या लोकांनी केलेलं आहे.
बाबू इधर से.
वा, मला वाटतं सेल्फी पॉइंट असेल. हा सोनाली,
हो होय, अजून लाईटी नाही लागल्या.
हा हे लाईटी पण आहेत, पण त्यांनी लाईटी लावल्या नाहीत.
अजून संध्याकाळ नाही आलं ना.
मला वाटतं ते संध्याकाळीच लावतील. आणि लहान पोरांसाठी गार्डन.
जापनीज, हा वही जापनीज.
इकडनं बाहेर पडलो आणि आलंय जापनीज गार्डन. हा जापनीज सगळा गार्डन त्यांनी केलेलं आहे.
ही पोरं काय करतात इकडे? यांची होळी चालू आहे कदाचित. इकडनं पाणी येते बाहेर. तर मित्रांनो इकडे सगळ्यांची सेल्फी चालू आहे. आम्हाला पण काढायची आहे, पण कोण जागाच देत नाही. म्हणून मी उभे आहे दोघं पण. आम्ही परी दमली आमची, मी पण दमलो, परी जास्त दमली कारण ती जास्त खेळली ना. तर आता निघालो आम्ही बाहेर जायला. आता मी पण दमलो, परीने तरी पाणी तरी प्यायलं, आम्ही दोघांनी काहीच नाही प्यायलं, पाणी बिणी काय नाही असंच. आणि तुम्ही जर येणार असाल इथे तर पाणी बॉटल वगैरे अलाउड नाही आतमध्ये. तर तुम्हाला जर यायचं असेल इथे तर ठाणा स्टेशनवरनं कोलशेतला यायला लागतं, ऑटोने या. आणि शक्यतो जर तुम्हाला प्रॉपर चांगलं फिरायचं असेल तर शनिवार रविवार येऊ नका, कारण शनिवार रविवार जर आलात तर खूप गर्दी भेटते. आणि मला असं वाटतं की वीक डेलाच तुम्ही या. श आणि तिकीटची प्राईज आहे सोमवार ते शुक्रवार वीस रुपये पर पर्सन आणि रविवारी तीस रुपये आणि बाईक पार्किंगचे वीस रुपये, फोर व्हीलरचे पण जास्तच पैसे. तर मित्रांनो आता तुम्हाला कसा वाटला हा Namo central park garden कमेंटमध्ये सांगा. तर मित्रांनो व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत tata bye bye, take care,
Ganpati Bappa.
Morya. <laughs> Bye bye.